खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा. जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धेत वाळवा येथील हुतात्मा किसन आहिर विद्यालय प्रथम. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धा नुकतीच वाळवा येथील हुतात्मा किसन आहिर विद्यालयाच्या क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत यजमान हुतात्मा किसन आहिर विद्यालयाच्या संघाने एकोणीस वर्ष मुले आणि एकोणीस वर्ष मुली या दोन्ही गटात प्रथम क्रमांक पटकावला. एकोणीस वर्ष मुले गटात हुतात्मा किसन आहिर विद्यालय संघाने प्रथम, तर हुतात्मा नानक सिंग विद्यालय, हुतात्मा नगर, सोनवडे, तालुका शिराळा या संघाने द्वितीय आणि रॉयल अकॅडमी खंडेराजुरी या संघाने तृतीय क्रमांक मिळवला. एकोणीस वर्ष मुली गटातील हुतात्मा किसन आहिर विद्यालय वाळवा या संघाने प्रथम स्थान पटकावले, तर श्रीमती के के विद्यालय हरिपूर या संघाने द्वितीय आणि श्री भैरवनाथ हायस्कूल दरीबडची संघाने तृतीय क्रमांक प्राप्त केला. सतरा वर्ष मुले गटात छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी या संघाने प्रथम क्रमांक पटकावला, तर पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी अकॅडमी वाळवा या संघाने द्वितीय आणि राजाराम बापू पाटील विद्यालय वशी या संघाने तृतीय क्रमांक मिळवला. सतरा वर्ष मुली गटात जिजामाता विद्यालय वाळवा या संघाने प्रथम, पार्वती खेमचंद विद्यालय ताकारी या संघाने द्वितीय आणि श्रीमती के के विद्यालय हरिपूर या संघाने तृतीय क्रमांक मिळवत यश संपादन केलं. या स्पर्धेचे उद्घाटन मुख्याध्यापक व्ही बी पाटील आणि पर्यवेक्षक व्ही बी जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उदय गायकवाड यांनी या स्पर्धेचं उत्कृष्ट नियोजन केलं. तसेच नौशाद शेख मोमीन, अजित पाटील, श्रीकांत पाटील, संध्या पाटील, मुश्ताक खाटीक, विजय माळी, प्रकाश मेटकरी आणि धनाजी जाधव यांनी पंच म्हणून महत्त्वाची भूमिका पार पाडली. या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व विजेत्या संघाचे आणि संयोजकांचे कौतुक करण्यात आले.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करा.